पारेगाव येथे बौद्ध कुटुंबियावर प्राणघातक हल्ला, जखमीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू, मौजपुरी पोलीस ठाण्यात गर्दी. जालना तालुक्यातील पारेगाव येथे आज गुरुवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते साडेसहा वाजेच्या सुमारास गावातील दहा ते बारा जणांच्या टोळक्याने बौद्ध समाजातील कुटुंबियावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. बुद्ध विहाराला लावलेल्या कंपाऊंड जाळीच्या कारणावरून ही घटना घडल्याचं सांगण्यात आलंय. या घटनेत सुमारे दहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात रात्री अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू होती. घटना घडल्याची माहिती मौजपुरी पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी पोलिसांचा फौजफाटा घेऊन घटनास्थळी धाव घेतली. या मारहाणीत जखमी लोकांना पोलिसांनी त्यांच्या वाहनातून मौजपुरी पोलीस ठाणे येथे आणून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठविलंय. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश बुधवंत यांनी देखील भेट दिली असून गावात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. परिस्थितीवर पोलीस लक्ष ठेवून असून सध्या वातावरण शांत आहे. या मारहाणीची माहिती मिळताच बौद्ध समाजातील तरुणांनी मौजपुरी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती.